हे चला इकडे या, चला चला वा इकडं. त्यो त्यो खारेवाले येड्यावानी करू राहिले होय. चला बंटे हो इकडे चल.
घ्यायचं
क्या ना गोल बटर हो गया.
गोलवाला भारी
हा
कितना?
कसं आहे ते?
चाळीस पावशेर है, सत्तर का.
चाळीस ला सत्तर चार.
ये साठ वाली भी अस्सी के कडक रहते नहीं, गाड़ी वाली पिस्ता बहुत.
हा हा इलेक्ट्रॉनिक खराब झाला काय? <laughs>
बरं ते बघते त्यांनी येत होय.
चल हे तुला तुला आहे ना, चल तू घरी, चल घरी धर. येड येड आहे फक्त येड. रात्री ट्रॅक्टर आलं होतं अकरा वाजता, तिथं खरं फरट घेतलंय मारून. आता मला पास मारायची आज, आज नाही तर उद्या मारून टाकीन पास मी आता. सगळे वावरत त्या खालच्या. चला उठा, चला चला तुम्ही बाहेर चला. आले का? हे चाललोय घास घेऊन, त्याच्यामुळे अडवाणी करून राहिले. चला चला. सगळं साफसूफ करून टाका. गौरी नाही आता बरं काय. हा गौरी नाही आता, गौरी असली की सगळं साफ करती. गौरीला आता हे टाकतो गवत, याच्यात घास नाही आहे. हो साफ येते फक्त घास घास गवत आहे का ते पुढे एक दोन याला काही नाही होत. आता आली कोंबडी कस काय आली कडे बाहेर? जर काय चला चला तिकडे घास खायला चला. आज नाही बाजरी घास खा, चला चला. लांबून पळून आला काय वय रे, कसा दम घेतोय कुडू कुडू कुडू. चला कोंबड्याला बाजरी टाकायची. मला वाटलं घास खाते ना त्या, पण ते घास नाही इकडं आल्या बाजरीला. चला देतो टाकून त्यांना थोडी. आता सैन्य एकत्र जमा झालेलं आहे. अय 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 वय खाली.
चल आली का? तिकडून गेले का? तिकडून गेले का बंटी? ती काय ती बंटी पुढं.
थोडे काढले.
हा चल रे गोल्या चल. इथलचे सगळे हेच काढून टाकली बाबळाच्या बाग किती सगळी काढून टाकली, तिकडे दाबली सगळी ती. काय बोलू, चल पळ पळ पुढं वय, चल बंटे पुढं वय. आता खरडून मारलं काल, इथं बी मारलं थोडं, इथं वास मारावं लागेल मला आता. भारी झालं ना आता
हा
एकदम, काने कोपरे घेतले आता.
हा
हळू चला. काय तिथं आता जशा रेषा आहे का तशी पास मारायची, अशी अशा रेषात अशी पास, अशा रेषात अशी पास.
हा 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 हे सपाट करायला मग हे इथं होतं आणि या इथून एक दंड काढू आता.
हम्म कशाला तिथून?
आता छोटा पाणी घ्यायला.
बर बर. चला आता बाबा चालले डिझेल आणायला. आपल्याला आहे ना खालच्या वावरात पास मारायची होती, ती पास कॅन्सल झाली. आता मारायचं आहे रोटा. आणि ना आज चार पाच वाजता हे रेषा पण मारायच्या आहेत ना, रेषा मारून घ्यायच्यात, त्याच्यामुळे ते आता रोटा मारायचा, सपाट जमीन करायची त्यासाठी. या लवकर घेऊन मग किती आणता?
शंभर रुपये.
एक लिटर आणा मस्त. चला भाऊ मी व्हिडिओ व्हिडिओ बनवून घेतो, कारण की मग आता मारायचं म्हटल्यावर लय वेळ लागेल आता ते ट्रॅक्टरला रोटा मारायचं म्हणल्यावर अख्खा घ्यायचं आहे ते.
नुसते कपडे घातले चाललंय मग. बरोबर आहे जोडायला
चला भाऊ आला आता ट्रॅक्टर पण. हा हा काय करायचं मग, पास मारायची का ट्रॅक्टर ते रोटा मारायचा? हा बघू पास मारून एक दोन मारून बघतो आणि मग रोटा मारू.
पाणी
मला वाटतंय पासमध्ये गुतणारच आहे गवत, ट्राय करून बघतो इथून इतकं असं. चला चला भाऊ आता झालं मारून. या इथून इतकं आहे ना फळ फरट आणि रोटा मारलाय, बाकी तिकडं सगळा रोटा मारला. आता हे जे वरचं वरचं दिसतंय ना सगळं गवत आहे, बाकी आता काय माती बिती मस्त खाली जाऊन चोपली. आता कसं झालं बाबा आता?
आता एकदम भारी झालं.
आता फक्त ते रॅगा मारताना गवत गुतणारच आहे.
मग आता रे ते ते ती गुताला का मग आता त्याला हे करू
ते उचणारच आहे ते का, कारण की त्याचा काय भोगा नाही होणार या या रोट्याने, त्याचा भोगा नसतो. चला आता हात दुखायला चालू होते ना आता हळूहळू, लय डेंजर काम आहे. चला भाऊ, मी पाणी पितो. ए बंटे इकडे चल, चल इकडे. हा काय झालं तुला? कसं झालं बघ बरं, जाय चक्कर मारून ये, चक्कर मारून ये पळ. चल निघायचं का आता घरी?
हम्म साईडची
पास पास लावतो मी, तुम्ही ते घेऊन जा आता. का नेता येईन पास?
काय हे?
हा
हा हे बी नाही, हे जातच जाईन का तुला?
नाही ते नाही जायचं, चाका बसावं लागते ना त्याला.
मग मग वाटाणे नुसतं हे करून चाक बसून टाकून.
हा चाका बसवतो ना जरा. चल ग बंटी घरी आता. चला आता बाबा चाललेत रोटा आणि पास घेऊन. रोटा आणि पास बाबा जाते ना हळूहळू. मला आता ट्रॅक्टर न्यायचंय, न्यायला असते बरं का पास, पण आता हातात आहे ना दुखायला लागले, असं वर धर धरावं लागत पास अशी आहे ना, असं वर धरून चालावं लागत ट्रॅक्टर. हे बी तुटलं भाऊ, ग्रीप याची ग्रीप आणावं लागेल मला दुसरी. हे पुढं चल ना ए बाई. गौरी, हाय गौरी, मस्टम झाली तू आज. चल चल बाहेर, चल बाहेर, चल चला बाहेर. काय टम झाली बाबा आज ही, लय खाल्लेलं दिसतंय. चला ती जागेवर तिला घेतो बांधून, आता घेतोय शाळेचं आणि त्यांचं आवरून. चल ग आता. अरे डोळ्याला काय केलं डोळ्याला? हा डोळ्याला काय केलं वय? इकडे बघ, इकडे बघ, डोळ्याला काय केलं? एवढं कुठं सुजून घेतला का रे हे? हा एवढं कुठं सुजून घेतलं मला सांग, दाखव इकडे नीट. येत काय चावलं काय माहिती बाबा याला. अरे मला दाखवतं नीट काय आहे. अरे गोचिडे काय, अरे गोचिडे रे. कसं हातावर चढतोय लगेच बघा. अजून काय का दाखव डोळे ते काय बाबा हे? अरे फोन द्या न मान लगेच सोडून देतो. कधी ना काय. दोन सहा अंडे दिले बुवा आज. हे अंडे देतो ठेवून आता. वार वावदन सुटायला लागले, पाऊस येतो काय काय माहिती, वारं सुटलंय. हे ना कमी अंडे निघायला लागले राव आता. नऊ दहा बारा निघत होते, कोंबड्या कमी झाल्या ना, कमी अंडे निघायला लागले. काय थांबा भाऊ, तुम्ही मला बघू द्या, बघू इकडे तिकडे थोडं. इथं आलो का हे नुसते आरडत येत. चला मांजर बी आली आता. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye.